देशभक्तीच्या रंगात सारा आसमंत रंगला डोलाने फडकतो तिरंगा मनामनास देतो स्फूर्ती साऱ्या विश्वास निनादत राहो भारत भूची कीर्ती ज्या संविधानामुळे सामान्य जनता केंद्रबिंदू मानली गेली आणि त्या संविधानाचं वाचन या ठिकाणी आपण सामूहिक पद्धतीने करणार आहोत आणि त्या ठिकाणी मी आमच्या विद्यालयाच्या हिरेसरांना या ठिकाणी आमंत्रित करते संविधान वाचनासाठी संविधान लिए आवश्यक आम्ही भारताचे लोक भारताचे लो। भारता एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा पूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणासशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंजीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत जय हिंद